राम राम मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये मी आपला सगळ्यांचा मनपूर्वक स्वागत करतो आणि सगळेली शुभ दुपार. तर मित्रांनो, आज हा व्हिडिओ दुपारी बनवतो मी, कारण दोन दिवस वेळच नव्हती भेटली आपल्याला. आता रस्त्यानं जात असताना ह्या पहा ह्या काटाडी वांगी म्हणजे गावठी वांगी आमच्या वावरामध्ये लावल्या ती, ह्या घरीच खाया केल्यात मित्रांनो. आता चालू आहे रस्त्यानं म्हणून आपल्याला दाखवली. ह्या आता सध्या मी आमच्या शेतात आहे, याच्याही खाली आपल्याला आता फिरत जायचे. इकडं असा दर्याचा भाग आहे आणि त्या दर्यामध्ये म्हणजे खोंदारात आपल्याला आतमध्ये खाली फिरत जायचे. आता जंगल आहे समोर, पण त्याला पानाच नाही राहिली, म्हणून त्या जंगल काय एवढा खास दिसत नाही मित्रांनो. एकदम पाना पिकून झडून गेल्या ती. चला आता खाली जाऊ. इकडं खाली आपण फिरत चालू आहे. आता पहा इकडं खाली वाल आहे, त्या वालाला मोकार फुलं आल्या ती, कारण थंडीचा भरपूर दिवस आहे ती. आता आमच्या काय आहे थंडी, पण आपल्या काय आहे का नाही माहीत नाही मित्रांनो. हे पहा आता या जंगलामध्ये आपण आलो आहे, पण जंगल जर म्हणला तर झाडाला पानसुद्धा नाही राहिला मित्रांनो. ह्या पहा एकदम पिकून आणि खरून ह्या पाना खाली पडल्यात ह्या पहा, म्हणून आता काही दाट झाडी दिसत नाही. मी अनेक वेळा आपल्याला दाखवत होतो, पण त्या टायमाला भरपूर पानं होती. आता एकदम उजाड माळ झाला आहे, गवत वाळून गेला आहे, झाडाला पानं नाही राहिली, पिकून गेल्यात एकदम. आणि अशा या वातावरणामध्ये आता मी फिरत चालू आहे. तर इकडं आता आपण फिरत चालू आहे ना, एक मोळा पाहिला आहे. मोळा म्हणजे मित्रांनो मोर, पण तो मोळाचाच प्रकार आहे, पण त्याला जास्त पोळं राहतात आणि तो धावामध्ये राहतोय, बांधामध्ये. ह्या पहा या कडेच्या वर आहे ना इकडं, ह्या बांध एक होल दिसतोय आपल्याला. पहा या होलामध्ये ती मोर आहे, त्याला भरपूर मध राहते. आता मी ती दाखवण्याचा आपल्याला प्रयत्न करतो, पण मित्रांनो आतमध्ये जास्त खोल असल्यामुळं ती काय आपला मॅ मोबाईलचा जो कॅमेरा आहे ना तिथपर्यंत काही पोहोचू शकत नाही मित्रांनो, म्हणून शक्य होईल तेवढाच दाखवतो. हे पहा एकदम धवळा धवळा म्हणजे सफेद आतमध्ये पोळं दिसतं ती, मधाचं गरं त्या आतमध्ये ते पहा एकदम सफेद दिसतोय पहा मधाचा गरा पोळा, पण याला जास्त पोळं राहतं ती आणि मोळाला एकच पोळा राहत आहे. आणि अशी होलामध्ये राहते, बांधामध्ये झाडाच्या धाव राहते त्याच्यामध्ये राहते. आणि भरपूर मध असेल, पण इथं धोकेबाज जा जागा आहे मित्रांनो. ह्या अशा धावामध्ये किडूकसुद्धा असू शकतं आहे, म्हणून आपण ती काही काढीत नाही. फक्त आपल्या मित्रांसाठी मोळाचा हा प्रकार मोर हे मी आपल्याला दाखवतोय मित्रांनो. आता इकडं जाणार आहेत आपण पुढं, तर एक बाबळीच्या झाडाला होल आहे, तिथं सुतार पक्षाचा घरट आहे. तो कसा राहतोय ना तो मी तो घरटा त्या आपल्याला दाखवतोय आता ह्या व्हिडिओमध्ये.
हे पहा, ह्या बाबळीला होल पाडलाय. सुतार पक्षी एकदम बारीक पक्षी राहतो मित्रांनो, पण चोचीनच असा होल पाडतोय पहा झाडाला आणि त्याचा आपला घरटा बनवतोय. म्हणजे ह्या कधी मोडत नाही आणि काय नाही, एकदम असा मस्त होल आहे पहा, मोठा होल आणि याच्या खाली खोल राहत आहे, त्याच्यामध्येच आपली पिल्ला काढणे आणि त्याच्यामध्येच राहायचा, ह्याच त्याचा घर मित्रांनो. केवढा होल आहे पहा, त्यांना चोचीनच पाडेल राहतोय, आपल्या हाताने पाडता सुद्धा येऊ शकत नाही. पण केवढी कला आहे मित्रांनो, पक्षी तर बारीकच राहतोय. तो पक्षी मी कधीतरी वेळ आला तर आपल्याला दाखवील. तर असा ह्या सुतार पक्षाचा घरटा भरपूर मोठा खोल हो होल राहतोय हा धाव. हे पहा, आणि याच्या खाली खोल राहत आहे, याच्यामध्ये तो हिवाळा, पावसाळा, उन्हाळा या सीजनमध्ये बसतोय. थंडी लागत नाही, पाऊस लागत नाही, काय नाही. ही कला आहे मित्रांनो त्याच्या अंगी. या बाबळीला त्यांना होल पाडलाय. आता चालू आहे रानामध्ये फिरत. आज मी चेहरा नाही दाखवला मित्रांनो, कारण रोजच आपली भेट होते, म्हणून आज फक्त रानात फिरत असताना जे काही दृश्य समोर दिसतंय तेच मी आपल्याला दाखवतोय. पूर्ण बाबळींचा रान आहे इकडं. आता आपण आणखीन पुढं जातोय फिरत. आता तिकडं सुगरण पक्षाचा घरटे ते मी आपल्याला दाखवणार आहे. हे पहा, या झाडाला ज्या घरटी दिसतात पहा, सुगरण एकदम बारीक पक्षाचा घरटे. बारीक पक्षी राहतो मित्रांनो, पण घरटा इतका मस्त बनित आहे ना की त्याच्या अंगी विणकर विणणे ही कला त्याच्या अंगी राहते मित्रांनो. हे पहा, एकदम लांब सोंडकी दिसते ती या घरटी सुगरण पक्षाची एकदम झाडाच्या शेंड्याला, तिथं कुठल्याही प्राण्याला जाता येत नाही. हे पहा, मी एकदम जवळून दाखवणार आहे आपल्याला या बाबळीच्या झाडाला त्या. हे पहा, दिसतात ना आपल्याला मित्रांनो, हा मादी पक्षाचा घरटे आणि पुढं जे दिसतंय ना नर पक्षाचं आहे. असा लांब लचक सोंडका राहतोय तो मादी पक्षाचा राहतोय, आणि असा बारीक जो राहतोय ना तो बा पुढं दिसतोय तो तो नर पक्षाचा राहतोय. तर अजूनही मी थोडा जवळ गेलो, आपल्याला जवळ नाही त्या घरटा एकदम दाखवणार आहे, तर इकडे खाली गेलो. आता ह्या आपला वावर आहे मित्रांनो, इथं आपण लेवल केली होती जे सी बी लावून, पण काही कारणास्तव काम ह्या अपुरा राहिला आहे. मग त्याच्यामुळं आर्थिक अडचणीमुळं ह्या काम अपुरा राहिला आहे. आता इकडं पूर्ण खडक लागला आहे. म्हणतात ना मित्रांनो, वावर आहे तर पावर आहे, तर आपल्या शेतीची मशागत ही करणंच भाग आहे. इकडं बारीक वावर होते आपली, पण आता थोडा जे सी बी लावून थोडे मोठाली बनवल्यात, पण आता काही कारणास्तव या काम बंद आहे. फक्त एक फिरत असताना आपल्याला ह्या दृश्य मी दाखवतोय. आता पुढं जाणार तर आपण फिरत फिरत सुगरण पक्षाचा घरटासुद्धा मला पूर्ण आपल्याला जवळून दाखवणार आहे, पण त्या दिसला तर त्या मी आपल्याला दाखवणार आहे. पण आता पुढं चालू आहे, एकदम सकाळचा सकाळचा आशीन आहे. मग व्हिडिओ आपल्यासाठी दुपारी अपलोड केला आहे, म्हणून शुभ दुपार म्हणतो मित्रांनो. आता ह्या पुढं दगडा आहे ती एकदम मोठाली मोठाली दगडा आहे ती. ह्या जे सी बी ना ही लेवल करत असताना ह्या दगडाने गेल्यात, मोठाले आहेत एकदम. हे पहा किती मोठाले दगड आहेत मित्रांनो, ह्या बाजूला काढून ठेवलेत आपण.
एकदम मोठ्या दगडात मित्रांनो, ह्या कोणालाही उचलू शकत नाही ती. आणि इकडे खाली आपली वावरात पण आता काहीच केलं नाही आपण. मोर, लांडोऱ्या, पशुपक्षी यांच्यापासून ह्या पीक चा धोका होतोय, म्हणून आता फक्त लिफ्टचा पाणी भेटणार नाही आपल्याला, त्याच पाणी आपण करणार आहेत. पण सध्या हे पडीत क्षेत्र आहे, हे पहा पूर्ण पडीत आहे. आता काही वावरा नांगरून टाकल्या ती, हे पहा ह्या नांगरून टाकल्या ती, पण त्याच्यामध्ये आपल्याला काहीतरी करायचे, पण सध्या आता पाणी नाही भेटत आपल्याला, मग आपण काही करू शकत नाही. आता पुढे एक सुगरण पक्षाचा घरटे आहे, ते आम्ही दाखवणार आहे आपल्याला. इकडं पहा वातावरण अजूनही धुक्याचा एकदम असा भुरकट वातावरण वाटत आहे. बाबळीची झाडा भरपूर साग आहेत, गवत एकदम वाळून जायले, निसर्गरम्य वातावरण काही जास्त राहिलं नाही मित्रांनो. हे पहा आता इकडं पुढं सुगरण पक्षाचा घरटे, ते मी आपल्याला एकदम जवळून हातात घेऊन दाखवणार आहे. आता इकडं ह्या नर पक्षाचा घरटे सुगरण पक्षाचा या झाडाच्या शेंड्याला आपले बहिणाबाई म्हणते ना मित्रांनो, अरे खोप्यामध्ये खोपा जसा झाडाला टांगला, दोन पिलांसाठी तिने जीव झाडाला टांगला, हाच तो सुगरण पक्षाचा घरटा. आमच्या काही मित्रांनी कमेंट आपल्या कवितेमध्ये ऐकला असेल किंवा एखाद्या चित्रपटात चित्रपटामध्ये पाहिला असेल, पण मी आपल्याला प्रत्यक्ष दाखवतोय. ह्या लाल फुला, टणटणी, गुलतुरा या झाडाच्या त्या अनेक वेळा मी आपल्याला दाखवल्यात. त्याच्याबद्दल आपल्याला काही सांगायची जास्त म्हणजे अपेक्षा नाही मित्रांनो, कारण आपण भरपूर दाखवल्यात. आता या घरटी झाडाच्या फांद्या वाळीव खाली पडतच घेऊन, ह्या पहा इथं खाली पडला ह्या घरटा, मी एकदम हातात घेऊन आपल्याला दाखवतो. हे बघ किती भारी घरटे मित्रांनो, एकदम विणणी आणि ती कौशल्य ह्या फक्त ह्या ह्याच पक्षाला जमत आहे, आपण सुद्धा विणू शकत नाही मित्रांनो. आपण हे पहा किती भारी विणला आहे. आता कायपासून विणला आहे ना मित्रांनो ते पण मी आपल्याला सांगणार आहे. हे पहा असा टांगेल राहत आहे, पण आता ह्या खाली पडल्या ती त्या फांद्या वाळून पडल्यामुळं त्या ह्या घरटी खाली पडल्यात मित्रांनो. आता पिल्ला उडून नेला त्याच्यात काही ते पक्षी राहत नाही. तर ह्या मित्रांनो शिंद शिंद ह्या झाडाच्या पाष्टांपासून ह्या बनव बनवला जात आहे, त्या पक्ष पक्षी बनवतोय. आता सुगरण पक्षी एकदम बारीक दिसायला, तो पण पक्षी मी आपल्याला दाखवेल कधी. हे पहा ह्या अशी त्याची पाष्टा राहते ती शिंद ह्या झाडाची, तर ती शिंद ही मी अनेक वेळेस आपल्याला दाखवली, तरी या व्हिडिओमध्ये मी आपल्याला दाखवणारच आहे. तर ह्या सुगरण पक्षाचा घरटा आहे मित्रांनो, एकदम पहा कसा विणला एकदम भारी. मी आपल्याला पुन्हा जवळून दाखवतो, जे आमच्या मित्रांनी पाहिलं असेल तरी मी आता हातात घेऊन दाखवतोय. आता चला जाऊ कोणत्या झाडापासून या बनवत्यात ते मी आपल्याला दाखवतो. हे पहा ही शिंद आहे पुढं समोर दिसते ही, आणि हिच्या पाष्टापासून ह्या घरटा बनवतोय हा पक्षी. हे पहा याची एकदम बारीक बारीक पाष्टा नेऊन अशी चिरून आणि मग त्या झाडापासून ह्या बनवते. कधी कधी या झाडाला सुद्धा ह्या घरटा राहत आहे.
पण आता या झाडाला काही गरटा नाही, एकदम बारीक आहे शिंद आणि असं टांगेल राहत आहे मित्रांनो या. तर अशा प्रकारचा हा आमचा आजचा रानामधला व्हिडिओ. मी समोर नाही आलो पण फक्त आपल्यासाठी बोललो. तर मित्रांनो, कारण मी समोर जर व्हिडिओ बनवला तर आता काइन मास्टर आपला आहे ना तो ॲप्स थोडा क्रॅश झाला आहे, त्याच्यामुळं चित्र काय काही सोयीचा दिसत नाही, फक्त बाहेरचा व्हिडिओ दिसतं ती, म्हणून आपल्यासमोर नाही आलो. तर चला मित्रांनो, हा एक छोटासा व्हिडिओ आम्ही आपल्यासाठी बनवला. कसा वाटला हे वातावरण पहा, किती मस्त आहे, ऊन पडलं आहे मस्त, सकाळचं वातावरण आहे, थंडी आहे. तर मित्रांनो कसा वाटला हा व्हिडिओ ना नक्कीच आम्हाला कमेंटद्वारे कळवीत चला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, लाईक करीत चला, व्हिडिओ इतरांना शेअर करीत चला. तर ह्या ह्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबणार आहेत. सगळेली जय जवान जय किसान जय महाराष्ट्र करतो.